नमस्कार मित्रांनो, कलाविश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा भीषण अपघात झाला असून गंभीर दुखापत झाली आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. कलाकार अनेकदा वैयक्तिक अडचणीवर मात करत चित्रीकरण, नाटकाचे प्रयोग सादर करत असतात. अशातच काहीसा प्रसंग अलीकडे अभिनेत्री शलाका पवार यांच्यासोबत घडला आहे. मध्यंतरी प्रवास करताना शलाकाला झालेल्या दुखापतीमुळे पायाला 18 टाके टाकावे लागले. या गंभीर दुखापतनंतरही शलाका पवार सध्या हीच खरी फॅमिलीची गंमत आहे हे नाटक आणि तुझी माझी जोडी जमली या मालिकेचे चित्रीकरण करत आहे. शलाका ही तिच्या मुलासोबत दादरवरून ठाण्याला दुचाकीवरून प्रवास करत होती. महानगरपालिकेची कचऱ्याची गाडी तिच्या पुढे होती. त्या गाडीतील जड वस्तू रस्त्यावर पडून वेगाने शलाकाच्या पायात घुसली. त्यामुळे तिला गंभीर दुखापत झाली आहे. यानंतर यांनी विक्रोळी येथील रुग्णालयात धाव घेतली. तेथे त्यांच्या पायाला 18 टाके घालण्यात आले. याबाबत शलाका म्हणाल्या, डॉक्टरांनी आराम करण्याचा सल्ला दिला आहे. तर मित्रांनो, शलाका या अभिनेत्री लवकरात लवकर बऱ्या व्हाव्या आणि पुन्हा मालिकेत काम करावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. असेच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.